नमस्कार मंडळी, Raju gusale, आमची माती आमचे माणसं याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि Kalsubai मिलेटमधले जे हे त्याच्यावाले आम्ही प्रोडक्ट दाखवतो याचे. आता हे मोहाचे फुलं, आंबाडीचे फुलं याच्या दोघांचं मिळून चहा बनवला जातो. त्याच्यामध्ये थोडासा अद्रक व गूळ याच्यानं रोजचा काढा टाईप चहा होतो. बिगर चहापत्तीचा थोडा थोडा जर घेतला रोजचा तर रक्तपुरवठा हे ते येणं व्यवस्थित होतं. तर त्याच्यामध्ये परत नागलीचे पोहे येते, नागलीची शेव आहे, ज्वारीचा चिवडा येतो, ज्वारीची शेव आहे. त्याच्याचे असे ज्वारीमधले बरेचसे प्रोडक्ट आहे. हा ज्वारीचा पोहे आहे. असे प्रत्येक सकाळी आपल्याला ब्रेकफास्टसाठी जे उपलब्ध आहे आमच्याकडं. त्याच्यानंतर बाजरीचे पोहे आहे, असे ज्वारीचे पातळ पोहे दोन प्रकारचे आहे. प्रत्येकाशी सकाळी ब्रेकफास्टसाठी तर योग्य आहेत. त्याच्यानंतर मिलेटचे प्रकार आहे, 7 प्रकार आहे. हे सावा आहे मिलेट म्हणून आहे. तर सकाळी नाश्त्यासाठी आपण जे खिचडी बनवतो, खिचडी न बनवच्या आधी याच्यावाली मिलेटची खिचडी थोडीशी जरी टाकली तर बरेचसे हे होतं त्याचं. आपली जी वरायची आहे, वरायची त्याच्यामधले जे सळीचे प्रकार आहे ते रोजचे खिचडी खीरसाठी वापरल्या जाते, जसं लागेल तसं ते. याला ज्वारीचे बरेचसे प्रकार आहेत, 17-18 प्रकार आहे ज्वारीचे. मानी ज्वारी, दादर ज्वारी आहे आणि शालू ज्वारी आहे, दूध मोगरा आहे, असे बरेचसे प्रकारचे जे ज्वारी आहे. हे त्यांच्यामधले पिवळी ज्वारी, लाल ज्वारी, मालदानी. 17-18 वर्ष झाले या मिलेटच्या उत्सवामध्ये. तर आमचं ऑफिस कामगार नगरला आहे, तुम्ही तिकडं संपर्क करू शकता.
काय आहे?
हे बाजरीचे लाडू आहे, नागलीचे लाडू आहे, त्याच्यानंतरून कुकीज आहे मल्टीचे, बाजरीचे कुकीज आहे, ज्वारीचे कुकीज आहे, कडधान्य सगळे आमच्याकडं मिळते. हे त्याच्यामध्ये हे मिलेटचे बी आहे, हे सावाचं बी आहे, हे परसोचं बी आहे, हे बॉन्टॉपचं बी आहे, हे कोदराचं बी आहे, हा लाल राळा आहे, नागली आहे, राळा आहे, सावा आहे, काळा तांदूळ म्हणून हे एवढे ते प्रोडक्ट आहे त्याचे.
कुठल्या कुठल्या कडधान्य?
हात खिचडी आहे, आंबेमोहर आहे, जिरा आहे.
हे सगळे सेंद्रिय आहे ना?
हो, पुरं सेंद्रिय आहे ते, अनपॉलिश आहे सगळं. कडधान्य आहे, ते पिवळा हे मूंग, लाल चवळी, असे वेगळे वेगळे हा काळा वाटाणा आहे, काळा घेवडा आहे.
आमचा ॲड्रेस आहे कळसुबाई मिलेट, कामगार नगर, पाईपलाईन रोड, डी मार्टच्या समोर.
तर मंडळी, हे होते कळसुबाई मिलेट फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे Raju gusale. गेल्या अनेक वर्षापासून ते सेंद्रिय प्रकारचे सर्वच कडधान्य असतील, 80 प्रकारचे जे एकूण मिलेटचे उत्पादन आहे त्यांच्याकडे आणि 11 प्रकारचे मिलेट, मिलेट पोहे, वेगवेगळ्या प्रक्रिया उद्योग, वेगवेगळे प्रॉडक्ट, वेगवेगळे बियाणे ते देत असतात. शेतकरी बांधवांनी जुने बियाणं आहेत खरं म्हणजे याच्याकडे आता वळायला पाहिजे, कारण आता सेंद्रिय शेतीला चांगले दिवस येत असून रासायनिक जी शेती आहे किंवा रासायनिक घटक जे आपण जे काय अन्नधान्य खातो वगैरे त्याच्यापासून जे आरोग्याचे अनेक प्रॉब्लेम निर्माण होत आहेत, त्यासाठी चांगल्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत Raju gusale यांनी त्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत वगैरे. 11 प्रकारचे पोहे, मिलेट पोहे, फ्लेक्स, गावरान तांदूळ, कडधान्य, मोहाचे उत्पादनं त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर आमची माती आमची माणसं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.